नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. Jamner शहर ही शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखली जाते. येथे शिक्षणाला दिशा मिळाली, गती मिळाली म्हणून जामनेर ते आज नावलौकिक आहे. शिक्षणामुळे सुशिक्षित पिढी निर्माण झाली, त्याचबरोबर सुसंस्कृत पिढी निर्माण होणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन राज्याचे आपत्ती व्यवस्थापन तसेच जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी व्यक्त केले. जामनेर येथे इंदिराबाई ललवाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ कार्यक्रमात नामदार गिरीश महाजन बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार व संस्थेचे संचालक मनीषदादा जैन, संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र महाजन, सचिव किशोर महाजन, भाजपा नेते जे के चव्हाण, तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, श्रीराम महाजन, माजी मुख्याध्यापक संचालक किशोर महाजन आदी मान्यवर उपस्थित होते.
पद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः
विद्यालयाचे उपमुख्याध्यापक चौरे सर, सांस्कृतिक समितीचे अध्यक्ष मोरे सर तसेच कॉलेजचे उपप्राचार्य मराठे सर यांनी स्टेजवर येण्याची विनंती.
सरस्वती भगवती.
कॉलेजचे उप धन्यवाद. तसेच
मित्रांनो, एखाद्या येणाऱ्या परीक्षेचा पेपराचा आपण कसून सराव करावा आणि ज्या दिवशी आपला पेपर असेल त्या दिवशी अति सोपा पेपर आपल्या पुढ्यात यावा असं काहीसं आज माझं झालं आहे. कारण या कार्यक्रमाची आठ दहा दिवसापासून तयारी सुरू असताना आज या कार्यक्रमाच्या दिवशी भाऊंचा परिचय करून देण्याची जबाबदारी ही माझ्यावर आली आहे. आणि खरं तर परिचय हा अपरिचित व्यक्तीचा आणि जो व्यक्ती पहिल्यांदा आपल्या सहवासात येतो अशा व्यक्तींचा करून द्यायचा असतो. परंतु भाऊंच्या बाबतीमध्ये भाऊ चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस हे आपल्या कायम संपर्कात असतात. अशावेळी भाऊंचा वेगळा परिचय तुम्ही काय करून द्यावा. परंतु मित्रांनो, जसं मी सांगितलं की अपरिचित व्यक्तींचा परिचय आपल्याला करून द्यावा लागतो, तर भाऊ आपल्यासाठी कधीच अपरिचित नाही आहेत. कारण जेव्हाही शैक्षणिक कामासंदर्भात असेल, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी संदर्भात असेल, ज्याही वेळेला भाऊकडे आम्ही गेलेलो आहोत, एखाद्या अधिकाऱ्यांशी भाऊंचं बोलणं करून द्यायचं असेल तर भाऊ बोलताना त्या अधिकाऱ्याशी केव्हाही ही माझी ललवाणी शाळा आहे या पद्धतीनेच आपलं काम सांगतात.
या सत्कारामध्ये आमच्या इयत्ता आठवी जीचा विद्यार्थी प्रणव निलेश पाटील या विद्यार्थ्याने भाऊंचे एक सुंदर असं चित्र.
सरस्वती मातेला वंदन करून उपस्थित आज आपले सर्वांचे जे इथे आपण सर्व बसलेलो आहे तरुण लोक, आता आमचे किशोर भाऊनी जसं आपल्या मनोगतमध्ये बोलले, आपल्या सर्वांचे आवडते निरोप समारंभामध्ये दहावी आणि बारावीच्या उपस्थित आहे माननीय गिरीश भाऊ, सन्माननीय मंच आणि समोर बसलेले सर्व गुरु गुरुजन, पत्रकार बंधूंनो आणि माझे तरुण मित्र आणि मैत्रिणी मैत्रिणींनो, शाळेत हे सर्व करताना शिक्षकांना भरती करायचं, मॅनेजमेंट करायचं, ही जी मॅनेजमेंट कमिटी असते त्यांची आठवण राहत किशोर भाऊ, त्यांची आठवण राहण्यासाठी तुम्ही हे असे कार्यक्रम करतात, त्याच्यात थोडंसं काय म्हणतात त्याला रंगीत तडका येऊ देत जा, म्हणजे ती आठवण तुमची राहील की आमच्या राजू भवन किशोर भाऊ जे मॅनेजमेंट आहे, मॅनेजमेंटने काहीतरी इथे एक चांगला आमची एक आठवण म्हणून कार्य केलं आहे. मित्रांनो, बोलायचं भरपूर आहे. गिरीश भाऊबद्दल किशोर भाऊ भरपूर बोलले, बोलायची गरज नाही. तुम्ही स्वतःला तुम्हाला ज्ञात आहे की भाऊबद्दल काय बोलायचं आहे. आज बघा सर्वात जास्त स्मार्ट कोण दिसतोय इथून तिथे बसलेले लोकांमध्ये, दहा लोकांमध्ये कोण दिसतोय? भाऊ, बोलायचीच गरज नाही लोकांना. हे पुढचे पंचवार्षिकचे तुमचे मतदाता आहे. चंदू दादा, काहीच मागणी नाही आमची.
मिळालं पाहिजे, मी माझी विद्यार्थी.
हा, तुम्ही माझी विद्यार्थी आहे बघा, तुमच्या शाळेसाठी तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही बघा, ते बाकी तर काहीच घ्यायची गरज नाही इथे. पण ही शाळेची संपत्ती तशीच आहे, याची वाटचाल चांगली चालली आहे. गोठ्यापासून पाच मुलांपासून महाजन सरांनी जी सुरुवात केलेली आहे ती सुरुवात आज एवढी मोठी एक वटवृक्षासारखी झालेली आहे. अजून भरपूर इथे वा याची वाटचाल होणार आहे. मी आपल्या सर्वांना तुमच्या पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. दहावी बारावी मोठा व्हायचं आहे, जबाबदारी मोठ्या येणार आहे आपल्याला, तेवढं आपण इथे संस्कार घेतलेले आहेत, शिक्षण घेतलेलं आहे, हे दोन्ही आपल्याबरोबर राहू द्या. बोलायचं तर भरपूर आहे, पण माझ्या मला असं वाटतंय की आपण भावना ऐकलं पाहिजे, म्हणून मी थोडासा थांबता घेतो. जय हिंद. जय.
हमारे गुरुओं ने हमें जीना सिखाया, ना सिर्फ जीना सिखाया बल्कि हमारी पहचान खुद से कराई, हमेशा दिखाया सिर्फ सच्चा मार्ग, और उन मार्गों ने आज हमें बोलने के काबिल बनाया. हार कर भी जीत जाने का जज्बा हमें गुरुओं ने सिखाया, हार कर भी जीत जाने का जज्बा हमें गुरुओं ने सिखाया. आज जर तुमचा खडू फळ्यावर फिरला नसता तर मला नाही वाटत आम्हाला ए बी सी डी आणि बाराखडीचा अर्थ कळला असता.
खरं तर आमच्या शिक्षकांनी आम्हाला फक्त पुस्तकीय ज्ञानच नाही दिले, तर आमचे व्यक्तिमत्व सर्वांगीण सुंदर बनवण्यासाठी अथक प्रयत्न केले. खरं तर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना कधी प्रेरित करण्यासाठी कोणाच्याही व्याख्यानाची आवश्यकता पडलीच नाही, कारण आमच्यासाठी प्रेरणेचे एकमेव स्रोत म्हणजे आमचे शिक्षकच. खरंच मला आजपर्यंत कधी आठवत नाही की आमच्या शाळेमध्ये कधी स्वच्छता अभियान झाले म्हणून, कारण त्याची कधी गरजच भासली नाही. कारण चौरे सरांच्या वर्गात पाऊल आणि वर्गातील कचरा खिशात असायचा नेहमी. आता आता टेक्नॉलॉजी एवढ्या पुढे गेली आहे, कधी असा विचार पडतो की शिक्षकांचं वर्गात काम काय, परंतु शिक्षक हे आपल्याला शिस्त लावण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व सुंदर बनवण्यासाठी, आपल्यावर संस्कार घडवण्यासाठी असतात, आपल्याला चांगल्या जीवनाची वाट दाखवण्यासाठी असतात. ते म्हणतात ना की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्याच ज्ञानाचे मंदिर आहे आणि अशा या ज्ञानाच्या मंदिरात शिक्षकांची नेमणूक केलेली असते. या शिक्षकांनी फक्त पुस्तकीय ज्ञानच नाही दिले, तर या पुस्तकांचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे ते सुद्धा समजवले. ते म्हणतात ना की a one man can makes you mature in eighteen years, but a good book can makes you mature in just one second. या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला आदर्श विचार, आदर्श गुण, आदर्श संस्कार तर दिलेच, परंतु त्यांनी आम्हाला नेहमी एक आदर्श विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केला आदर्श विद्यार्थी घडावा म्हणून, तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केला आदर्श विद्यार्थी घडावा म्हणून, आणि मीही थोडा प्रयत्न केला त्यात माझं नाव यावं म्हणून, आणि मीही थोडा प्रयत्न केला त्यात माझं नाव यावं म्हणून. खरंच ना, शाळा शाळा ही कशी गोष्ट आहे की विज्ञानाचे आपल्या प्रॅक्टिकली जीवनात आणि देशाला पुढे नेण्यात कसा उपयोग करावा हे सुद्धा शिकवले. आम्हाला आमच्या मराठीच्या शिक्षकांनी फक्त मराठीचे गद्यपद्यच नाही शिकवले, परंतु त्या मराठी भाषेवर अभिमान बाळगायला शिकवला, त्या मराठी मातृभाषेवर प्रेम करायला शिकवलं. आमच्या गणिताच्या शिक्षकांनी आमच्या गणिताच्या शिक्षकांनी आम्हा आम्हाला फक्त गणितच नाही शिकवले किंवा गणिताची कोडी सोडवायलाच नाही शिकवली, तर जीवनाची गोडी कशी सोडवायची ते सुद्धा शिकवलं. ज्या इतिहासाच्या शिक्षकांनी आम्हाला फक्त इतिहासच नाही शिकवला, तर ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजपर्यंत इतिहासात अस्तित्व टिकून आहे, त्याचप्रमाणे आम्हाला
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, वेळ थोडा कमी असल्यामुळे नावं मनीष दादा समजून घ्या.
मोठं संस्थेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, सर्व त्यांचे पदाधिकारी, संचालक मंडळ, शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, माझे विद्यार्थी बंधू भगिनी, चिल्ले पाल्ले सगळे आणि मित्र, आज इंदिराबाई वनवाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामनेरपुरा या शाळेचा आज निरोप समारंभ आहे त्याला म्हणून तुमचं गॅदरिंग चाललेलं आहे
हा
आणि माझाही सत्कार त्यात म्हणजे काय म्हणताय त्याला, नळ्याबरोबर गाड्याची यात्रा टू इन वन असा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
हजार रुपये रोज, हजार रुपये रोज
मला खूप आनंद झाला आणि मला माझे दिवस आठवले जेव्हा आमचा बारावीचा सेंडऑफ झाला होता. खूप जोरात कार्यक्रम झाला. मी भाषण केलं की एका डोळ्यात अश्रू आहे, एकीकडे आनंदही आहे. आम्ही शाळा सोडून जातोय तर महाविद्यालयात जाणार. दुःख आहे गोष्ट की पहिलीपासून बालवाडीपासून शाळेत शिकलो, मोठा झालो आणि शाळेला सोडून जाणार. पण देवाला ते मान्य नसेल, मी बारावीमध्ये दोन विषय नापास झालो आणि पुन्हा त्या शाळेत राहिलो. एक वर्ष मला एक्सटेन्शन मिळालं. मी नापास झालो नसतो, पण माझं शाळेत खूप प्रेम होतं, मला सोडूशी वाटत नव्हती. पण तसं तुम्ही करू नका, त्याच्यात तुम्ही म्हणाल आमचे खूप प्रेम आहे, आम्ही थांबून जातो. गमतीचा विषय आहे. पण खरंच मला माझे ते दिवस आठवले. दहावीमध्ये होतो, बारावीमध्ये होतो. दहावीच्या परीक्षेमध्ये असताना खूप हनुमानाच्या मंदिरामध्ये गेलो, रुईची फुलं सोडायचो, अकरा नारळ कबूल केले आणि दहावीमध्ये मी सदतीस टक्क्यांनी पास झालो.
सव्वीस टक्के.
त्यावेळेचा अभ्यासक्रम खूप कठीण होता, एवढं सोपं नव्हता तुमच्या एवढा. अभ्यासाची खूप कमी होती, पण खेळाडू म्हणून मी खूप चांगला होता. मी सतत ग्राउंडवर खेळायचो. मी खो खोचा सगळा अव्वल खेळाडू होतो. मी कबड्डीचा पुणे युनिव्हर्सिटी महाराष्ट्र स्टेटमध्ये कबड्डी खेळतो. मी चांगला कुस्तीगीर होतो. व्हॉलीबॉलचा मी पुणे युनिव्हर्सिटीचा कॅप्टन होतो. मी शाळेचा सगळा वेळ ग्राउंडवर घालवायचो.
हॉलीबॉल.
मी रनिंगमध्ये पहिला, लांब उडी उंचवडीमध्ये पहिला, स्विमिंगमध्ये पहिला, सगळे खेळाडूंचे गुण माझ्यामध्ये होते. तर त्यामुळे अभ्यास कसा होणार? शक्य आहे का एवढा खेळ खेळून अभ्यास होणार? सर्व खरं आहे का? मग त्यामुळे मला अभ्यासाची वेळच मिळाला नाही. मी पाच सहा वेळा इस्रायलला, सगळ्यात जास्त दिशा वाढणारा मला इस्रायलला आहे. काय लोक आहेत तिथले, काय मुलं आहे, काय तरुण आहेत तिथले. पण एक तरुण आपल्या दहा तरुणांना ऐकणार नाही. आता इस्रायलचं सध्या युद्ध चालू तुम्हाला माहित असेल, तुम्ही बघताय की काय चाललंय.
इस्रायलचं युद्ध चाललेलं आहे, पण इस्रायल मागे हटत नाही, कधीच मागे हटत नाही. लोकसंख्या पण आपल्या दोन जिल्ह्या एवढीच आहे, दोन जिल्ह्या एवढीच लोकसंख्या तिथे आहे. आपल्या देशाची लोकसंख्या आता दीडशे कोटीपर्यंत चाललेली आहे, त्यांची लोकसंख्या एक कोटी सुद्धा नाही आहे, साठ सत्तर लाख लोकसंख्या आहे. पण आपल्या जगाला देश जुमानत नाही. का? राष्ट्रभक्त तरुणाची फौज त्या देशामध्ये, देशाबद्दल जाज्वल्य प्रेम आहे, राष्ट्राविषयी अभिमान आहे. तर देश माझा आहे. आज तुम्हाला मी सांगतो, आज जगामध्ये फक्त आपलं एकच राष्ट्र हिंदू राष्ट्र, ते भारत आहे. आज पासष्टच्या वर मुस्लिम राष्ट्र आहे, साडेतीनशेच्या वर ख्रिश्चन राष्ट्र आहेत जगामध्ये. आम्ही फक्त एकटेच आहोत. तर आम्ही कसं असलं पाहिजे, आम्ही काय केलं पाहिजे देशासाठी, आमच्या मनावर किती जागृत राष्ट्रप्रेम असलं पाहिजे. ज्या लोकांनी, ज्या महापुरुषांनी या देशासाठी प्राण तर्पले, असं जसं फासावर गेले, आपल्या संसाराची राखरांगोळी केली, त्यांची आठवण आपण ठेवली पाहिजे. हे क्षण आहे. मोदीजी आहेत. आज जगामध्ये अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष सगळ्यात मोठा नाहीये, पॉप्युलर नाहीये, रशियाचा नाहीये, जपानचा नाहीये, जर्मनीचा नाहीये. सर्वात लोकप्रियता सर्व देशाच्या मॅगझिनमध्ये पहिल्या पानावर येतं, Modi is the most popular leader in the world. जगातला सर्वात लोकप्रिय नेता कोण? तर मोदीजी आहेत. एवढा अभिमान असला पाहिजे आम्हाला. हे पहिल्यांदा होत आहे ऐंशी वर्षामध्ये, पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्या देशामध्ये पहिल्यांदा होत आहे. त्यांचे विचार आपण आहे अगदी लहान माणसापासून, छोट्या माणसापासून, झोपडीत राहणाऱ्या माणसापासून, अगदी टोकावर गावाबाहेर राहणाऱ्या माणसापासून सगळ्यांचा विचार. प्रत्येकाला गॅस असला पाहिजे, प्रत्येकाला घर असलं पाहिजे, प्रत्येकाला लाईट असलं पाहिजे, प्रत्येकाच्या घरी पाणी मिळालं पाहिजे, त्याला राशन मोफत मिळालं पाहिजे, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टीचा विचार करणारा नेता आम्हाला या ठिकाणी भेटलेला आहे. आणि म्हणून आमची जबाबदारी सुद्धा तेवढीच मोठी आहे. या देशाला आपल्याला पुढे जायचं आहे, राष्ट्राला जगामध्ये नंबर एक करायचं, सुपर पॉवर करायचं आम्हाला, सुपर पॉवर आम्हाला व्हायचं आहे. आणि त्यासाठी ती जबाबदारी पुढे आपल्या खांद्यावर आहे, ती आपण चोखपणे पार पडावी. आज आपल्या शाळेचा या ठिकाणी कार्यक्रम खरंच सुंदर असा परिसर आहे. दहा एकर जागा एवढी एवढी मोठी जागा कुठेच आमच्या न्यू इंग्लिश स्कूलची पण नाही, आमच्याकडे पण नाही. आणि अतिशय सुंदर इमारती बांधल्या गेलेल्या आहेत. ग्राउंड ही मोठं आहे, सगळ्याच गोष्टी आपल्याला अनुकूल आहेत. आणि म्हणून मला वाटतं मित्र, पुढे आपण आता या शाळा सोडत असताना निश्चित त्याचं दुःख आपल्याला या ठिकाणी असेल, पण सरांनी सांगितल्याप्रमाणे या शाळेची आठवण ठेवा, शिक्षकांची आठवण ठेवा. कधी कुठे जा तुम्ही, कुठे असले किती मोठे होऊ द्या, पण त्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुमच्यावर संस्कार केले, तुमच्या बालपणावर संस्कार केले, तुम्हाला शिकवलं, त्यांना कधीही या ठिकाणी विसरू नका. एवढं.
भावांसाठी एक.